नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनेलवरती. सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, तर मी सकाळी उठून आहे ना मुलांना छान आवरलं, देवपूजा केली आणि त्यानंतर आहे ना मला इथे काल हरतालिकेची पूजा केली होती, तर त्याची उत्तरपूजा करायची होती. तर मी आहे ना हळदी कुंकू वाहिले, स्वतःला लावून घेतले आणि त्यानंतर ती पूजा मी काढून घेतली. आणि मला आज देवपूजा करायची होती, पण देवपूजा करताना मला मंदिरात एक छान अशी गोष्ट सापडली. ती बघा, स्वरूपने ना रात्रीच असा छान मोदक केला होता आणि मंदिरात ठेवला होता. त्याचा त्यानेच ठेवला होता, डब्यावरती चढून मंदिरवरती आहे तरी ठेवला. तर ही मी देवपूजा देखील करून घेतली. तर कालचा उपवास होता त्यामुळे भूक लागली होती, तर म्हटलं आधी पोहे करावे, ब्रेकफास्ट केल्यानंतरच आपण पुढचा स्वयंपाक करायचा होता. खरं तर मी ठरवलं होतं की पटकन आपण स्वयंपाक करून घ्यावा आणि त्यानंतर मला आज मोदक करायचे होते, पण भूक लागली होती तर मी काय केलं, ब्रेकफास्ट केला, मुलांना देखील दिला आणि मग इथे पुरी भाजी करायची होती. मेनू तर खूप मोठा होता, पुरी भाजी वरण भात, पण ठरल्याप्रमाणे एवढं तर काही झालं नाही आहे. मुलं देखील होती, रडत होती, त्यामुळे त्यांना घ्यायचं होतं. तर मी दुपारच्या जेवणासाठी पुरी भाजी आणि श्रीखंड. जेवण झाल्यानंतर मी दुकानात गेली आणि बघा खाली आमच्या इथे मस्तपैकी बाप्पा आले होते आणि छान डेकोरेशन देखील केलं होतं. तर मग खाली आधी गेल्यावरती मी बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मी पुढे दुकानात गेली. आता दुकानात मी गेली होती कारण का मला मोदकाचं पीठ घ्यायचं होतं, तर घरी पीठ नव्हतं, तर म्हटलं मला थोडेच मोदक करायचे होते, तर आपण दुकानातून जे पीठ भेटतं तेच आणूया. तर इथे मला एका ताईंनी सांगितलं होतं, मी तेच पीठ घेऊन आली काटदरे. तर हे पीठ खूपच छान आहे. आणि मी दुकानात जाईपर्यंत आहोंना सांगितलं होतं की तुम्ही नारळ फोडून ठेवा. तर मला आहे ना जसं विळीवरती नारळ खवून घेता येतं ना, तसं मला विळीचा उपयोगच करता येत नाही आहे, त्यामुळे मी अशा सोप्या पद्धतीने करते. वरचा जो ब्राऊन कवर आहे ना तो असं काढून घेते आणि त्यानंतर मिक्सरमध्ये असं वाटून घेते. बघा अगदी छान आणि इझी पद्धतीने होतात. त्यानंतर थोडंसं तूप टाकलं आणि जो नारळ आपण मिक्सरमध्ये बारीक केला होता ना ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गूळ, वेलची आणि ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे आणि एकजीव करून मस्तपैकी छान असं आपलं सारण रेडी करायचं आहे.
आता सारण रेडी झालेलं आहे, तर हा गॅस मी बंद करून ठेवते, तोपर्यंत सारण देखील थंड होईल आणि आपण इथे मोदकाचं पिठाची तयारी करायला घेऊया. तर जसं सांगितलं होतं ना इन्स्ट्रक्शन, जे आपण काटदरेचं मोदकचं पॅकेट आणलं होतं त्याप्रमाणेच मी केलं होतं. कढईमध्ये एक वाटीच पाणी घेतलं होतं, त्यामध्ये तूप टाकलं आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं आणि बरोबर आपण इन्स्ट्रक्शन फॉलो केले ना तर अगदी परफेक्ट झाले होते मोदक. तर मी आहे ना हे पीठ टाकण्यापूर्वी आधी चाळून घेतलं, स्वच्छ आहे का नाही आधी चेक करायचं आहे. तर मी स्वच्छ चाळून घेतलं आणि एक दोन चमचे पीठ मी साईडला ठेवलं. जरी सारण जर आपलं आहे ना व्यवस्थित झालं नसेल तर आपण एक चमचा पीठ टाकून सारण व्यवस्थित करता येतं, त्यामुळे मी एक चमचा पीठ बाजूला ठेवलं, पीठ चाळून घेतलं. आता इथे पाण्याला उकळी आल्यानंतर आपण चाळून घेतलेलं पीठ टाकायचं आहे. तर मी पीठ टाकून घेतल्यानंतर आहे ना दोन मिनटं व्यवस्थित आहे ना मिक्स केलं आणि गॅस बंद करून ठेवायचं आहे. म्हणजे वाफेवरती छान पीठ ते शिजतं आणि मोदक आपले एकदम छान मऊसूत कापसासारखे होतात. तर बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटांनी मग आपण ते पुढे पीठ मळायला घ्यायचं आहे. मोदकाच्या रेसिपीचा डिटेल व्हिडिओ चॅनेलवरती देखील आहे, जर तुम्हाला बघायचा असेल तर नक्की जाऊन चेक करा. तर बघा इथे मी मोदक करते, पण स्वरूपला आहे ना माझे फोटो व्हिडिओ काढायचे आहेत. त्याचं म्हणणं असं आहे की मम्मा आज मी तुझे आहे ना फोटो काढणार आहे, व्हिडिओ काढणार आहे, कारण का त्याला माहिती आहे मम्मा शूट करते. तर बघा पाच मिनिटानंतर मी एका प्लेटमध्ये एका ताटामध्ये मी पीठ घेतलं आणि व्यवस्थित मळून घेतलं. तर जेवढं मी पाणी घेतलं होतं ना तेवढंच पाणी वापरलेलं आहे, म्हणजे अजिबात मला नंतर पाणी ॲड करायची गरज पडलेली नाही आहे आणि अगदी छान असं मऊसूत मी पीठ मळून घेतलं. तर पहिल्यांदा मी चेक केलं की ह्याची छान पारी बनते का, जर पारी तुटत असेल ना तर मग आपण थोडंसं अजून मळून घ्यायचं आहे. आणि पारी करताना किंवा मोदक करताना आहे ना आपण थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आहे. तेल देखील लावू शकता, पण तूप लावल्याने ना मोदक अजून छान लागतो. तर बघा इथे आमचा कॅमेरामॅन बसलेला आहे. म्हणजे मी कुठलाही रेसिपीचा शूट वगैरे असेल ना तर मुलं अशी मागे येऊन बसतात, त्यामुळे ना एवढं म्हणजे मला असं मनमोकळेपणाने करता येत नाही, अशी सारखी भीती वाटत राहते की मुलांना रे लागेल का, मुलांना चटका बसेल का. पण इथे मी गॅस बंद होता, कारण का माझे मोदक झाल्यानंतरच मी करणार होते, त्यामुळे म्हटलं बसू दे, कारण का स्वरूप रडत होता. तर इथे बघा आपण जिथे मोदक ठेवणार आहे ना तिथे आधी चाळणीला मी तुपाने ग्रीस करून घेतलं आणि इथे छान पारी झालेली आहे आणि एक ते दीड चमचा इथे मी सारण टाकायचं आहे. तर सारण टाकल्यानंतर व्यवस्थित आपण त्याच्या कळा कळून घ्यायच्या आहे. तर आता मोदकची अशा कळ्या करताना आहे ना आपण एक बोट असं मध्ये ठेवायचं आहे आणि दोन्ही बोटांनी प्रेस करायचं आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला हव्या तेवढ्या आपण व्यवस्थित कळ्या करायच्या आहेत आणि छान मोदक करून घ्यायचे आहेत. तर मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते आहे की व्यवस्थित मी कसा केलेला आहे, झूम करून दाखवते आहे. इथे स्वरूप बघा किती छान, म्हणजे माझे त्याला दुसरा मोबाईल दिला आहे म्हणजे जेणेकरून तो देखील बिझी राहील. तर इथे एक मोदक आपला परफेक्ट झालेला आहे. आता इथे मी एकदम डिटेलमध्ये दाखवत आहे की मी कसं मोदक बनवलेलं आहे. तर मोदक करताना ही मुलांची मध्येच लुडबुड चालू होती. तर बघा इथे एक कॅमेरामॅन आणि इथे श्रीषाला मोदक करायचे होते. जसं मम्मा करते तसं तिला ते मोदक ठेवायचे होते. तर मी एक तिला ठेवायला दिला होता कारण का गॅस चालू नव्हता, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. तर माझे मी सगळे मोदक केल्यानंतर गॅस चालू केला. मुलांना पहिला मी बाहेर घेतलं हॉलमध्ये, त्यांना खेळायला दिलं आणि नंतर मी इथे झाकण ठेवलं आणि पंधरा मिनटं छान वाफेवरती हे मोदक आपण उकडून घ्यायचे आहे. आणि खरंच तांदळाच्या पिठाचे मोदक मोदक बाप्पालाच आवडतात आणि ते आपल्याला देखील, मला देखील प्रचंड मोदक आवडतात, ते पण तांदळाच्या पिठाची. पण नेहमी असं करणं होत नाही. आज मी हे ना बऱ्याच एक ते दीड वर्षांनंतर हे मोदक करते, कारण का श्रीषा लहान होती त्यामुळे मला काही करणं जमलं नाही आहे. आधी अधूनमधून असे कधीतरी गव्हाच्या पिठाचे मोदक केले होते, ते इझी आहेत, पटकन होतात. पण आज तांदळाच्या पिठाचे मोदक मी इथे बऱ्याच वर्षानंतर करते. तर झाल्या झाल्या स्वरूपला आधी दिला, कारण का त्याला खायचा होता. लहान मुलांना दिलं आणि देवाला दिलं एकच आहे, म्हणून मी पहिला माझ्या बाळांना दिलं. त्यानंतर मी एका ताटात काढून घेतले, देवाला दाखवले मोदक आणि बाप्पाजवळ मोदक ठेवले. तर इथे स्वरूपने जो छोटासा मोदक केला होता ना तो देखील मी ठेवला होता, कारण का त्याने ना खूप मनोभावाने केला होता. मी त्याला रात्रीपासून सांगत होते, स्वरूप आता उद्या गणपती बाप्पा येणार आहे, म्हणून आहे ना तो आदल्या दिवशी सगळी ही तयारी करत होता, छान असे मोदक करत होता, गणपती बाप्पा बनवत होता क्लेचा. पण मी तो देखील तुम्हाला पुढे नंतर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल त्याने किती सुंदर गणपती बाप्पा बनवला आणि हातामध्ये असं मोदक ठेवताना. तर इथे मी देवपूजा केली आणि नंतर गणपतीपुढे मोदक ठेवले. तर हे बघा इथे माझी देवपूजा करेपर्यंत मुलांनी किती गोंधळ घातलेला आहे. दोघांनीही क्रेयॉन्स घेऊन घर एकदम त्यांनी कलरफुल करून ठेवलेलं होतं. तर इथे देवपूजा झाली आहे आणि मुलांचं बघा आता ह्यांना काय बोलायचं, ओरडायचं की मारायचं, कारण का ह्यांना ओरडूनही समजत नाही आणि मारूनही समजत नाही. श्रीषाला तर लहान आहे त्यामुळे काहीच कळत नाही. तर स्वरूपला सांगितलं तू करू नको, तू जर नाही केलं तर शिशा पण करणार नाही आहे. तर हे बघा, शिशाने कसं करून ठेवलेलं आहे ते व्यवस्थित नंतर मी क्लीन करता येतं, पण ते सारखं सारखं मला प्रत्येक सण आलं की ते सोफे काढा, ते क्लीन करा, हे आता माझं एक टाईम टेबलच ठरलेलं आहे की सण आला की ते व्यवस्थित भिंती घासून घ्या. तर असो, तर हे बघा मस्तपैकी पूजा वगैरे झाल्यानंतर मी देखील मोदक खाल्ला आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये अगदी साधा आणि सिंपल मेनू होता, पण त्याची एकदम चव वाढवली ती म्हणजे ह्या मोदकाने. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तर ह्यापुढे देखील मस्त मस्त असे छान व्हिडिओ येणार आहेत, तर व्हिडिओ नक्की बघा.